नांदेड म्हटलं की डोळ्यासमोर येतं ते ashok chavan यांचं नाव. काँग्रेसमधील हे सर्वात मोठं प्रस्थ भाजपात गेल्यानं जिल्ह्यात काँग्रेसचा गड ढासळणार असा सगळ्यांचा समज होता. पण लोकसभेचा निकाल लागला आणि ashok chavan भाजपात जाऊनही खासदारकीला जिल्ह्यातील भाजपाचाच गड ढासळला. prataparaav Patil chikhalikaraंच्या पाठीशी नरेंद्र मोदीपासून चव्हाणांनी आपल्या पक्षाची पुरी यंत्रणा पाठीशी लावूनही चिखलीकरांचा पराभव झाला आणि काँग्रेसच्या वसंतराव चव्हाणांनी आश्चर्यकारकरित्या लोकसभा जिंकली. ashok chavan हा आपला म्होरक्याच भाजपात गेल्यानं मरगळीस आलेल्या पक्षाला लोकसभेतही विजयानं नव्यानं यश मिळालं. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये जिल्ह्यातील नऊ विधानसभा मतदारसंघामध्ये नेमकं कसं चित्र असेल, नांदेड जिल्ह्यात सध्याचं वारं पाहता नेमकं कोणते नऊ चेहरे आमदारकी खेचून आणतील, विधानसभेला जिल्ह्यात काँग्रेस की भाजप भाव खाऊन जाणार, त्याचाच हा घेतलेला आढावा. नमस्कार, मी आकाश पाटील आणि आपण पाहतात Adhunik Kesari. एक विनंती आहे, जर आपण अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमच्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला लगेच येईल. आता जिल्ह्यातला पहिला मतदारसंघ येतो तो नांदेड उत्तरचा. शिवसेना शिंदे गटात असणारे बालाजी कल्याणकर हे नांदेड उत्तरचे विद्यमान आमदार. दोन हजार एकोणीस ला काँग्रेसचे प्रस्थापित डी पी सावंत यांचा पराभव करून अगदी तरुण नवख्या शिवसैनिकांवर शिवसेनेनं विश्वास ठेवून भाजपाच्या इच्छुकांचा दबाव झुंगारून कल्याणकर यांना उमेदवारी मिळवून दिली. सलग दोन टर्म आमदार राहिलेल्या काँग्रेसच्या सावंतांचा पराभव करत कल्याणकर जायंट किलर ठरले होते. वंचित आणि एम I एमचाही मतदारसंघात प्रभाव असल्यानं इथं मत विभाजनाचा फटका सावंतांना बसल्याचं बोललं गेलं. त्यात अशोक चव्हाणांचे मित्र एवढीच काय ती त्यांची राजकीय ओळख मर्यादित राहिल्यानं चव्हाणांच्या पाठोपाठ सावंतही भाजपात गेले. तर दुसरीकडे ज्या विद्यमान आमदार कल्याणकर यांच्यावर ठाकरेंनी विश्वास टाकला होता ते शिवसेनेच्या बंडात पहिल्या फळीत असल्यानं मतदारसंघातील शिवसैनिक चांगलेच नाराज असल्याचं पाहायला मिळालं. पक्षानं निवडणुकीसाठी आमदार बालाजी कल्याणकर यांना दीड कोटी रुपये दिल्याचा गौप्यस्फोट ठाकरे गटाचे आनंद जाधव यांनी केला होता. कोणत्याही आमदाराला एक कोटीपेक्षा अधिक निधी देण्यात आला नव्हता. त्यामुळं हा गद्दारीचा टॅग येणाऱ्या विधानसभेला बॅकफुटला घेऊन जाणार आहे. या मतदारसंघात दलित मुस्लिम निर्णायक संख्येने आहेत. नव्यानं वाढणारं शहर म्हणून या मतदारसंघाकडे पाहिलं जातं. मात्र पाणी टंचाई आणि रस्त्याची चाळण होऊनही विद्यमान आमदारांना या प्रश्नावर फारसं काही करता आलं नाही. थोडक्यात या नाराजीचा फटका त्यांना बसणार हे कन्फर्म आहे. त्यात महायुतीत इच्छुकांची भाऊगर्दी जास्त झाल्यानं तिकीट वाटपापासून ते प्रत्यक्ष मतदानापर्यंत महायुतीत राजकारण बघायला मिळू शकतं. बाकी आघाडीत जागा काँग्रेसलाच मिळणार याचे जास्त चान्सेस आहेत.
त्यात लोकसभेतील यश, दलित आणि मुस्लिम मतांचा मिळणारा पाठिंबा यामुळे महाविकास आघाडी या मतदारसंघात प्लसमध्ये राहते. त्यात ठाकरे गट इथं काय भूमिका घेते यावर इथलं बरंच समीकरण अवलंबून असणार आहे. दुसरा मतदारसंघ येतो तो दक्षिण नांदेड विधानसभेचा. नांदेड दक्षिण म्हणलं म्हणजे अर्ध नांदेड शहर, सिडको, हडको आणि सोनखेडचा काहीसा भाग मिळून बनलेला हा मतदारसंघ. काँग्रेसचे मोहन हंबर्डे या मतदारसंघातील विद्यमान आमदार. दोन हजार नऊ ला काँग्रेसकडून ओमप्रकाश पोकर्णा यांनी शिवसेनेच्या हेमंत पाटील यांचा पराभव केला होता. दोन हजार चौदा ला थोड्या लीडनं का होईना हेमंत पाटील यांनी ही जागा जिंकली. पण दोन हजार एकोणीस ला पाटलांनी हिंगोलीची खासदारकी जिंकल्यानं त्यांनी दक्षिण नांदेडमधून आपला आपल्या पत्नी राजश्री पाटील यांना निवडणूक रिंगणात उतरवलं. पण बाजी मारली ती हंबर्डे यांनी. तेव्हा भाजपातील नाराजी आणि बंडाळीचा फटका सध्याच्या काँग्रेसच्या उमेदवाराच्या पथ्यावर पडल्याचं बोललं गेलं. त्यानंतर हेमंत पाटलांचं तिकीट कापलं. राजश्री पाटील यांची यवतमाळ लोकसभेची अपयशी लढत यामुळे शिंदे गटात असणारे पाटील बॅकफुटला गेले आहेत. पण तरीही लोकसभेतून माघार घेणं मान्य केल्यामुळं ते महायुतीचे दक्षिण नांदेडचे उमेदवार असतील असं बोललं जातंय. तर दुसरीकडे स्टँडिंग आमदार हंबर्डे पुन्हा या मतदारसंघातून आघाडीकडून लढत देतील अशी चिन्हे आहेत. यामुळं मतदान घासून होणार असलं तरी निकालात आघाडीच्या उमेदवाराला सध्या तरी एक गुण जास्त मिळतोय. ashok chavan भाजपात गेल्यावर त्यांचं याच हंबर्डे यांनी नांदेड हा काँग्रेसचा बालेकिल्ला असून ही काळ्या दगडावरची रेघ आहे असं कॉन्फिडन्सली सांगून आमदारकीला फक्त आपणच हे ठणकावून सांगितलं. आता तिसरा मतदारसंघ येतो तो कंधार विधानसभा. एकेकाळी विधानभवन गाजवून सोडणारे भाई केशवराव धोंडगे यांचा हा मतदारसंघ म्हणून या मतदारसंघाची ओळख आहे. prataparaav Patil chikhalikar यांनी आपली राजकीय पाळंमुळं याच मतदारसंघात घट्ट रोवली आहेत. दोन हजार चार, दोन हजार चौदा या दोन टर्म प्रताप पाटलांनी कंधारमधूनच निकाली काढत आमदारकीचा गुलाल उधळला. पण दोन हजार एकोणीस ला prataparaav Patil chikhalikar नांदेडमधून खासदार झाल्यानं कंधारच्या जागेवर अनेक इच्छुकांचा डोळा गेला. त्यात कंधारचं तिकीट आपल्या मुलाला सोडण्यात यावं यासाठी चिखलीकरांनी बरेच प्रयत्न केले. पण युती असल्यानं ही जागा शिवसेनेच्या मुक्तेश्वर धोंडगे यांना सोडण्यात आली. मुक्तेश्वर धोंडगे व श्याम सुंदर शिंदे यांच्यात दोन हजार एकोणीस ला मुख्य लढत झाली. चिखलीकरांचे वर्चस्व असल्यानं त्यांचे चिरंजीव प्रवीण पाटील व मेहुणे श्याम सुंदर शिंदे भाजपाच्या उमेदवारीसाठी इच्छुक होते. यावरून नंतर शिंदे व चिखलीकर यांच्यात बराच वाद झाला. यातून शिंदे यांनी शेकापची उमेदवारी मिळवली आणि शिंदे शेकापकडून विजयी झाले. सध्या दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीत मतदारसंघात इच्छुकांची गर्दी फार मोठी आहे. prataparaav Patil chikhalikar यांचे पुत्र प्रवीण पाटील, पुरुषोत्तम धोंडगे, दिलीप धोंडगे हे सध्या उमेदवारीच्या रेसमध्ये दिसत आहेत. त्यात प्राचार्य मनोहर धोंडगे मतदारसंघात काय भूमिका घेणार यावरही इथली बरीच समीकरणं अवलंबून आहेत. आता पाहूयात मुखेड विधानसभा मतदारसंघाबद्दल.
गावची गाव भकास झालेली पाहायची असतील तर मुखेडला या, अशी या मतदारसंघाची अवस्था. स्थलांतराचा मोठा प्रश्न, पाणी टंचाई, ना कुठला रोजगार ना कुठलं धरण. भाजपाचे तुषार राठोड इथले विद्यमान आमदार. खरं तर त्यांचे वडील गोविंद मामा राठोड हे दोन हजार चौदाला इथूनच निवडून आले. पण शपथविधी आटोपण्याच्या आधीच लागलेल्या पोटनिवडणुकीत त्यांचे सुपुत्र तुषार राठोड विजयी झाले. पुढे दोन हजार एकोणीसलाही त्यांनी आपल्या विजयाचा सिलसिला कायम ठेवला. मात्र मतदारसंघाकडे दुर्लक्ष, विकास कामाचा वणवा आणि लेंडी प्रकल्पाची झालेली वाताहत पाहता यंदा तुषार राठोडांना दणका देण्याच्या तयारीत आहेत. पारंपरिक विरोधक भाऊसाहेब पाटील यांचे निधन झाल्यामुळं हनुमंत पाटील हे निवडणुकीच्या मैदानात दिसण्याचे फुल टू फुल स्कोप आहे. लिंगायत, बंजारा आणि इतर समाज कोणाच्या पाठीशी उभा राहतो यावर इथला निकाल अवलंबून आहे. पाचवा मतदारसंघ येतो तो देगलूरचा. अनुसूचित जातीसाठी राखीव असणाऱ्या या मतदारसंघात काँग्रेसचे जितेश अंतापूरकर विद्यमान आमदार आहेत. खरं म्हणजे दोन हजार एकोणीसला रावसाहेब अंतापूरकर हे काँग्रेसकडून निवडून आले होते. मात्र कोरोना काळात त्यांचा मृत्यू झाल्यानं लागलेल्या पोटनिवडणुकीत त्यांचे पुत्र जितेश अंतापूरकर निवडून आले. ashok chavan सध्या भाजपात गेल्यानं देगलूरमधील काही प्रमाणात काँग्रेसला लॉस होऊ शकतो. त्यात विद्यमान आमदारांना कुठल्या पक्षाकडून निवडणूक लढवायची हा प्रश्न पडलेला असणार. त्यात सुभाष साबणे यांनी पोटनिवडणुकीला शिवसेना सोडून भाजपाशी धरलेली वाट पाहता ते टेक्निकली भाजपात असले तरी शिंदेच्या अत्यंत जवळचे त्यांना मानलं जातं. त्यामुळे साबणे पोटनिवडणुकीतील पराभवाचा वचपा काढणार का हे पाहणं महत्वाचं ठरणार. सहावा मतदारसंघ येतो नायगावचा. नांदेडमध्ये सध्या भाजपाला दणका देत खासदार झालेले Vasant Chavan यांची पाळंमुळं या नायगावमध्येच रोवली गेली. दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा मध्ये सलग त्यांनी दोन वेळा आमदारकी पदरात पाडून घेतली. सोबत बरीच विकास कामंही नेटानं केली. त्यामुळे जनतेच्या मनात त्यांच्याबद्दल एक सॉफ्ट कॉर्नर राहिलाय. पण भाजप लाट, आघाडीत असणारी धुसफूस आणि युतीनं एकदिलानं लढलेली निवडणूक यामुळं चव्हाणांना भाजपाच्या राजेश पवारांनी पराभवाचा दणका दिला. पण नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निकालातून Vasant Chavan यांनी थेट दिल्ली गाठत जिल्ह्यातील वारं फिरलं हे दाखवून दिलं. त्यामुळे येत्या विधानसभेला ते नायगावमधून आपल्या मुलाच्या तिकिटासाठी शब्द टाकू शकतात. तर दुसरीकडे भाजपचे राजेश पवार हेच महायुतीचे उमेदवार असतील असं सध्या तरी चित्र आहे. त्यात भास्करराव खतगावकर, गंगाधर कुंटूरकर व बापूसाहेब गोरठेकर या तिघांची भूमिका काय राहील यावर इथला निकाल प्रभावित राहणार आहे. फक्त यंदाही नायगावमध्ये आमदारकीसाठी काटेकी टक्कर पाहायला मिळेल एवढं मात्र नक्की. सातवा मतदारसंघ आहे भोकर विधानसभा.
स्वर्गीय शंकरराव चव्हाण यांचा मतदारसंघ म्हणून भोकर मतदारसंघाची जुनी ओळख. त्याचा वारसा त्यांचे सुपुत्र अशोक चव्हाणांनी पुढे कायम ठेवला. दोन हजार चौदाला त्यांची लोकसभेवर निवड झाल्यानं त्यांच्या पत्नी अमिता चव्हाण या आमदार झाल्या. खासदार आणि आमदार एकाच घरात असून अशोक चव्हाणांना आपल्या मतदारसंघाचा म्हणावा तसा विकास करता आला नाही, ही वस्तुस्थिती आहे. पक्षाच्या कामात ते इतके व्यस्त झाले की जिल्ह्याकडे, मतदारसंघाकडे त्यांचं दुर्लक्ष झालं. या मधल्या काळात इथे बरीच स्वयंघोषित नेते उदयास आले. याचा मोठा लॉस म्हणजे दोन हजार एकोणीसच्या लोकसभेला दस्तरखुद्द चव्हाणांना पराभवाचा सामना करावा लागला. आता वंचित आणि इतर फॅक्टरही इथे वर्कआउट झाले, हा भाग आहेच, पण तरीही या पराभवानं चव्हाणांना मोठा धक्का बसला. पुढे भोकर विधानसभेला त्यांनी भाजपचे पारंपरिक प्रतिस्पर्धी माजी आमदार बापूसाहेब गोरठेकर यांना रिंगणात उभं केलं. चव्हाण व गोरठेकर यांच्यात थेट लढत झाली. त्यात ashok chavan यांनी बाजी मारली, पण त्यांच्या लीडनं बराच मार खाल्ला. पुढे त्यांच्या मागे लागलेला चौकशीचा ससेमिरा, भाजपातील प्रवेश, मिळवलेली राज्यसभा हा सगळा सिक्वेन्स पाहता भोकरचं राजकारण चांगलंच गुंतागुंतीचं बनलं गेलं. उमेदवारांची इथे भाऊगर्दी झाली असली तरी महायुती प्लसमध्ये राहील असं सध्याचं चित्र सांगत आहे. पण नाराज काँग्रेसचे कार्यकर्ते काय भूमिका घेतात यावर इथला निकाल अवलंबून राहील. आता पाहूया आठवा हदगाव विधानसभा मतदारसंघाबद्दल. दोन हजार चौदा साली झालेल्या निवडणुकीत शिवसेनेने काँग्रेसकडून हा मतदारसंघ हिसकावून घेतला. शिवसेनेचे नागेश पाटील आष्टीकर यांनी काँग्रेसचे आमदार माधवराव पाटील यांना पराभवाचा दणका दिला. दोन हजार एकोणीसला ही सेमच लढत हदगावाला पाहायला मिळाली, पण यावेळेस माधवराव पाटील हे आमदार झाले. नागेश पाटील आष्टीकरांनी मशालीच्या चिन्हावर हिंगोलीत खासदारकीचा गुलाल उधळल्यानं माधवराव पाटील हे इथूनच काँग्रेसच्या पंजावर निवडणूक लढताना दिसतील. पण ठाकरे गट इथं काय भूमिका घेते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. शेवटचा मतदारसंघ आहे तो किनवटचा. नांदेड जिल्ह्यातील एकमेव आदिवासी आणि बंजारा बहुल मतदारसंघ म्हणून किनवटची ओळख आहे. या मतदारसंघात सातत्यानं तीन वेळा निवडून येण्याचा विक्रम राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदीप नाईक यांनी केलाय. या तिन्ही वेळेच्या निवडणुकीत प्रदीप नाईक यांनी माजी आमदार भीमराव केराम यांच्याशी जोरदार लढत झाली. मात्र सातत्याने तीन वेळा भीमराव केराम हे क्रमाक्रमानं दोनची मतं घेत राहिली आणि प्रदीप नाईक निवडून येत राहिले. पण हा सिलसिला मोडीत निघाला तो दोन हजार एकोणीसला भाजपच्या भीमराव केराम यांनी अखेर प्रदीप नाईक यांचा पराभव केला. जवळपास साठ टक्क्यांवर असलेला बंजारा मतदार नाईक यांच्या मागे तर आदिवासी मतदार केराम यांच्या मागे असं इथल्या मतदारांचं सामाजिक ध्रुवीकरण झाल्याचं बघायला मिळतं. सध्या प्रदीप नाईक यांच्याबद्दल असणारी नाराजी तर केराम यांची अकार्यक्षमता यामुळे इथलं सध्याचं राजकीय असंदिग्ध आहे. इथे दोन्हीही बाजूने उमेदवार देताना या सामाजिक परिस्थितीचा विचार करावा लागणार आहे.
एवढं मात्र नक्की. बाकी नांदेडच्या या नऊ मतदारसंघात आमदारकीचा गुलाल कोण उधळेल? अशोक चव्हाणांच्या जाण्याने जिल्ह्यातून काँग्रेस बॅकफुटला फेकली जाईल का? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा विनंती आहे की तुम्ही जर आमच्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.